तर पिंपळगावला उप आरोग्य केंद्र आहे, त्या ठिकाणी आ- आरोग्य अधिकारी होते, मेडिकल ऑफिसर. ते गावच्या लोकांनी तक्रार केल्यानंतर त्यांची बदली झाली. त्या ठिकाणी आता त्यांनी फक्त आरोग्य सेवक ठेवलेला आहे. ज्या टी एच ओ आहेत त्यांचं म्हणणं असं आहे, मी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं आहे, माझ्या हातामध्ये काही राहिलेलं नाही. तालुका आरोग्य अधिकारी टोलवा टोलवी करतात.
ते काय आहे की तालुका आरोग्य अधिकारी ही नव्यानेच आलेली महिला आहे आणि तिचा अभ्यास किंबहुना तिच्याबद्दल असणारा जो दरारा आहे तो तसा पाहायला मिळत नाही किंवा पण अनुभव जो लागतो, माणूस अनुभवातून शाणा होत असतं.
ते शासनाचा पगार मिळतो ना, सरकारने त्यांना प्रशिक्षित करायचं ना.
किंबहुना नाही, शासनाने प्रशिक्षित केलं पाहिजे. आम्हालाही वाटतं की त्यांचा देखील प्रत्येक गोष्टीमध्ये अभ्यास पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं पाहिजे. पण ही गोष्ट वारंवार आम्ही खाते प्रमुखाच्या कानावर घालत असतो. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे येत्या दोन दिवसात आपण सी ओ साहेबांशी बोलून त्यांच्या कानावर देखील ही गोष्ट घालूया आणि याच्यातून काय मार्ग काढू शकतो. कारण
पिंपळगावला डॉक्टर कधी मिळेल?
निश्चितपणाने आता जे काही शासनाकडनं जागा भरण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये ही जागा देखील आपण तातडीने भरून घेऊ. फक्त मला तपासून बघू द्या की ती जागा मेडिकल ऑफिसरची आहे की त्या ठिकाणी सी एच ओ आहे. जर सी एच ओ असेल तर सी एच ओ तातडीने द्यायला लावू आणि मेडिकल ऑफिसरची असेल तर एखादा बॉन्डेड, जसं आता आपण बघितलं ह्या ठिकाणी घटना घडली तिथे, तर बॉन्डेड व्यक्ती देता येतो का की शासनाने पाठवलंय का, ते आपण तरतूद पाहूया आणि त्या पद्धतीने तिथे आपण न्याय द्यायची भूमिका घेऊया.